आजचा जो आपण पदार्थ तयार करणार आहोत तर तो अगदी चटपटीत तर आहेच, शिवाय तो तेलकटसुद्धा नाही आणि पोटभरीचाही आहे. अगदी असा झटपट तयार होणारा हा चटपटीत चवीचा पदार्थ अगदी घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये आपण तयार करणार आहोत. याला करताना जास्तीचा वेळसुद्धा लागणार नाही आणि अगदी छोटी मंडळी तर आवडीने खातीलच, पण मोठी मंडळीसुद्धा अगदी आवडीने खातील. तर अगदी घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये तयार होणारा हा झटपट आणि चटपटीत चवीचा पदार्थ तुम्हीसुद्धा एकदा नक्की करून बघा. चला तर मग रेसिपीला वेळ न करता आपण लगेचच सुरुवात करूया. त्यासाठी सर्वात आधी मी एका भांड्यामध्ये आपण गव्हाचं पीठ घेणार आहोत. रोजची आपण जी चपाती करतो तेच पीठ इथे वापरलेलं आहे. तर इथे आपण कोणत्याही एका वाटीने मोजून घेतलं तरीही चालेल आणि आपण अर्धी वाटी बारीक रवा घेणार आहोत. रवा जाड असेल तरीही चालेल. तर इथे आपण एक वाटी गव्हाचं पीठ, त्याला अर्धी वाटी इथे आपण बारीक रवा घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत आणि एक चमचाभर आपण ओवा टाकणार आहोत. तर ओवा हातावर असा थोडा चोळून मी यामध्ये घालणार आहे. तर आता इथे आपण ओवासुद्धा यामध्ये घालून घेतलेला आहे. तर आता यामध्ये आपण तेल घालणार आहोत, कारण आपला हा नाश्ता खुसखुशीत होण्यासाठी इथे आपल्याला तेल घालावं लागणार आहे. तर वन फोर्थ कप इथे मी तेल घेतलेलं आहे. कप काठोकाठ भरलेला नाही, थोडा खाली आहे. आणि मी इथे गहू आणि रवा घेतलेला आहे. ती वाटी थोडी मोठी होती, पण तेल टाकताना रोजच्या वापरातली जी वाटी आहे त्या वाटीने तेल टाकायचं. तर तेल इथे आपल्याला फक्त पाव वाटी एवढंच टाकायचं आहे. तर हे प्रमाण लक्षात ठेवायचं. म्हणजे आणखीनही सोप्या भाषेत तुम्हाला सांगायचं झालं तर तेल एवढं टाकायचं की त्याचा मुटका वळताना तो सहज अगदी वळला गेला पाहिजे. तर बघा, यापेक्षा जास्त घालू नका तेल. तर आता इथे तेल मी यामध्ये पूर्ण मिक्स करून घेत आहे. तेलाच्या ज्या काही गुठळ्या असतील त्या पूर्ण हाताने मोडून काढायच्या, म्हणजे एकसारखं तेल पिठामध्ये पूर्ण मिक्स होतं. तर बघा, इथे पूर्ण मी यामध्ये तेल मिक्स करून घेतलेलं आहे आणि याचा मुटका बघा अगदी सहज वळल्या जात आहे. तर आपलं हे तेलाचं प्रमाण अगदी परफेक्ट मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता आपल्याला ही कणिक भिजवून घ्यायची आहे. तर यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकत ही कणिक भिजवायची आहे. एकदम सैलसर नाही किंवा जास्त अशी घट्टसर तुम्ही आधीच सुरुवातीला ही भिजवून घेतली तर आपण इथे रवा टाकलेला आहे आणि रवा पाणी शोषून घेणार आहे, त्यामुळे आणखीनही तुमची ही जी कणिक आहे ती घट्टसर अशी तयार होईल. तर आपण अगदी बिट्ट्यांसाठी जशी कणिक भिजवून घेतो अगदी तशीच कणिक आपल्याला इथे भिजवून घ्यायची आहे. पण पाणी अगदी थोडं थोडं करत टाका, म्हणजे पाण्याचा अंदाज असा परफेक्ट येतो. तर बघा, मी परत एकदा यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे आणि बघा घट्टसर अशी ही कणिक मी भिजवून घेतलेली आहे. आपण बिट्ट्या तयार करताना अशीच कणिक भिजवून घेतो.
तर आता जो रवा टाकलेला आहे आपण तो रवा मुरण्यासाठी आपण या कणकेला झाकून पाच ते दहा मिनटं असंच ठेवणार आहोत. त्यामुळे रवा यातला चांगला असा भिजला जातो आणि कणिक आहे तीसुद्धा चांगली मुरली जाते. तर आता इथे फक्त लक्षात ठेवायचं की कणिक घट्टसर अशी भिजवून घ्यायची. आता यावर आपण झाकण ठेवून घेणार आहोत आणि यामध्ये आपल्याला जे सारण तयार भरायचं आहे ते आपण तयार करणार आहोत. तर इथे कणिक बाजूला ठेवून घेणार आहोत आणि सर्वात आधी एक वाटण तयार करू. तर इथे बघा मी एक चमचा एवढे धने घेतलेले आहेत, एक चमचा बडीशोप घेतलेली आहे आणि त्यानंतर एक चमचा एवढेच मी इथे जिरं घेतलेलं आहे. तिन्ही एका चमच्याने मोजून घेतलेले आहेत आणि पाच ते सहा काळी मिरी घेतलेली आहे. तसंच आठ ते दहा लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं टाकलेलं आहे यामध्ये आणि इथे थोडीफार कोथिंबीर घेतलेली आहे. आता इथे आपल्याला सुरुवातीला हे पाणी न टाकताच बारीक करून घ्यायचं आहे, अजिबातही इथे आपण पाणी वापरणार नाही आहोत. तर बघा हे आपण या पद्धतीचं तयार करून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये मिरच्या टाकायच्या आहेत. सुरुवातीला जर मिरच्या आपण टाकलेल्या अस-, असत्या समजा तर ते पाहिजे तसं बारीक झालं नसतं, त्यासाठी नंतर मिरच्या टाकून घेतल्या. तर बघा या पद्धतीचं हे वाटण तयार झालेलं आहे. तर बघा इथे वाटण तर करून झालेलं आहे आपलं. आता आपण वाटण बाजूला ठेवून घेऊया आणि इथे मी बटाटे उकडून घेतलेले आहेत. इथे चार ते पाच बटाटे आधी उकडून त्याची साल काढून घेतलेली आहे. आता बटाटे आपण सारणासाठी वापरणार आहोत, तर याचं सारण तयार करून घेऊया आपण आधी. तर इथे कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊया सुरुवातीला आणि तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपण काही मसाले आणि तयार केलेलं वाटण घालून घेणार आहोत. तर सुरुवातीला तेल गरम झाल्यानंतर इथे फक्त पाव चमचा एवढी मी मोहरी घातलेली आहे, मोहरी फुटू दिलेली आहे आणि नंतर मग ती यामध्ये आपण पाव टीस्पून एवढा हिंग टाकलेला आहे. आता तयार केलेलं वाटण पूर्ण आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. तर हाताने पूर्ण मी मिक्सरच्या भांड्यामधलं काढून यामध्ये टाकलेलं आहे. आता हे वाटण खमंग असं परतून घ्यायचं, कारण सर्व साहित्य कच्चंच वापरलेलं होतं, त्यामुळे खमंग असं परतून घेतल्यामुळे सारण चटपटीत तयार होतं. तर इथे बघा यामध्ये आपण गरम मसाला टाकून घेतलेला आहे. तर इथे मी पाव चमचा एवढा गरम मसाला वापरलेला आहे. आता गरम मसाला आपल्या वाटणासोबत खमंग असा परतून घ्यायचा. आता मसाला परतून झाल्यानंतर यामध्ये आपण कसुरी मेथी टाकणार आहोत. तर इथे अर्धा टीस्पून एवढीच कसुरी मेथी टाकलेली आहे. वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे. आता इथे आपण हळद यामध्ये वापरणार नाही आहोत, पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वापरली तरीही चालेल. आणि इथे आपण हिरवी मिरची वापरलेली असल्यामुळे लाल तिखटसुद्धा टाकणार नाही आहोत. आता जे बटाटे आपण घेतलेले होते ते हाताने तोडून आपल्याला यामध्ये असे टाकायचे आहेत. सर्वच बटाटे असे आपल्याला तोडून इथे टाकायचे आहेत आणि जास्त मोठे जे काही तुकडे असतील ते हाताने तोडून घ्यायचे. आता इथे आपण यामध्ये टाकणार आहोत अर्धा टीस्पून एवढी आमचूर पावडर आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. आता सर्व साहित्य आपण इथे टाकून झालेलं आहे. आता फक्त आपलं यामध्ये मीठ टाकायचं राहिलेलं आहे. तर एकदा सर्व मी मिक्स करून घेते हे पूर्ण. तर बघा इथे अगदी चटपटीत चवीचं आपलं हे सारण तयार होतं. इथे जी आपण आमचूर पावडर वापरलेली आहे त्यामुळे तर याला खूपच छान अशी चव येते. तर आता एकदा पूर्ण आपल्याला यामध्ये काही मोठे बटाटे असतील ते एकदा आपण बारीक करून घेणार आहोत. आणि बघा सर्व आपण साहित्य टाकलेलं बटाट्यामध्ये मिक्स करून झालेलं आहे आणि याला रंगसुद्धा बघा किती छान आलेला आहे. इथे मी हळद अजिबातही वापरलेली नाही. आता सर्व तर आपण टाकून झालेलंच आहे. तर याला मिनिट दोन मिनिट आपल्याला असं परतून घ्यायचं आहे, त्यामुळे सारण खमंग असं परतल्या जातं. आता आपल्याला यामध्ये मटार टाकून घ्यायचे आहेत. तर इथे मटार मी आधीच उकडून घेतलेले होते. तर इथे आपल्याला जवळपास मी अर्धी वाटी एवढे मटार यामध्ये टाकलेले आहेत आणि परत एकदा बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकलेली आहे. तर मटारचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक ठेवू शकता. आता सर्व साहित्य मी यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे आणि क्षमा असावी, मीठ टाकताना कॅमेरा बंद होता त्यामुळे इथे मीठसुद्धा मी टाकून यामध्ये घेतलेलं आहे. आता सर्व साहित्य तर आपले मिक्स करून झालेले आहेत आणि सारणही अगदी आपलं तयार झालेलं आहे. याला आपण थंड करायला ठेवणार आहोत. आता जी कणिक आपण भिजवून ठेवलेली होती ती कणिक आपली चांगल्या प्रकारे बघा मुरली गेलेली आहे. तर एकदा ही कणिक आपण परत अशी मळून घेणार आहोत. तर बघा कणिकही आपली तयार आहे आणि सारणसुद्धा तयार आहे. तर आपला चटपटीत चवीचा जो नाश्ता आहे तो तयार करायला घेणार आहोत आपण. तर आता या कणिकचे जर आहेत आपण दोन भाग करून घेणार आहोत. आता आपण याचे दोन भाग केलेले आहेत आणि एक भाग आपण इथे पोळपाटावर घेतलेला आहे. आता याचे आपल्याला गोल असे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. त्यासाठी असा सुरुवातीला याचा रोल तयार करून घ्यायचा आणि नंतर मग सुरीने याचे आपल्याला छोटे छोटे असे भाग तयार करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला एकसारखे असे गोळे तयार करता येतात. आता असे काप करून झाल्यानंतर यामधला एक गोळा हातावर घेऊन याचा आपल्याला गोल गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि राहिलेले जे काही गोळे आहेत ते सुद्धा असेच आपल्याला गोल तयार करून घ्यायचे आहेत. बघा इथे सर्व मी गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता आपल्याला यातला एक गोळा घेऊन याची वाटी तयार करायची आहे. आता तुम्हाला हाताने जमत नसेल तर याची पुरीच्या आकाराची पुरी तयार करून घेतली तरीही चालेल. तर आता बघा ही वाटी तयार करून झालेली आहे आणि या वाटीमध्ये आपल्याला तयार केलेलं बटाट्याचं जे सारण आहे ते सारण भरून घ्यायचं आहे. तुम्ही आधी सारणाचे गोल गोळे तयार करून घेतले तरीही चालतील, पण मी इथे तसंच ठेवलेलं आहे सारण. ती सुद्धा एक सोपी पद्धत आहे या वाटीमध्ये सारण भरण्याची. आता चमच्याने आपण पाहिजे तेवढं सारण भरून घ्यायचं, पण जास्तसुद्धा सारण भरू नका, कारण व्यवस्थित वरून आपण जी वाटी तयार केलेली आहे कणकीची ती वरून आपल्याला व्यवस्थित अशी बंद करता आली पाहिजे.
तर बघा इथे मी सारण यामध्ये भरून घेत आहे. आता असं आपल्याला हाताने दाबून ज्या पद्धतीने आपण असा मोदक बंद करतो अगदी तसंच आपल्याला हे बंद करून घ्यायचं आहे. तर जास्तीची जे काही कणिक तुम्हाला इथे वाटत असेल वर तर थोडीफार तुम्ही काढू शकता. तर बघा या पद्धतीने ही जे वरचं याचं टोक आहे ते जास्तीचं बघा मी इथेच दाबून दिलेलं आहे, कारण मी जास्तीचं जी कणिक इथे वापरलेलीच नव्हती. जास्त जाडसुद्धा ही वाटी तयार करायची नाही. तर बघा याच पद्धतीने सर्व इथे मी गोळे तयार करून घेते. तर बघा इथे सर्व गोळे आपले तयार करून झालेले आहेत. आता आपण या गोळ्यांना आपे पात्रामध्ये भाजून घेणार आहोत. म्हणजे कमीत कमी तेलाचा इथे वापर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्व आपे पात्रामध्ये आपण तेल टाकून घेतलेलं आहे. तेलसुद्धा जास्तीचं इथे वापरलेलं नाही, एकदा तेल टाकलं तरीही चालेल. तर बघा इथे तेल टाकून पूर्ण गोळे ठेवून घेतले आणि झाकण ठेवून गॅसची स्पीड कमी ठेवून आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. इथे बघा पाच ते सात मिनिटाची मी वाफ काढून घेतलेली आहे आणि आता नंतर याला आपल्याला पलटवून घ्यायचं आहे. तर तेल सुरुवातीलाच टाकल्यामुळे आता अजिबातही आपल्याला तेल टाकायची गरज नाही. आता दुसऱ्या बाजूनी असेच सोनेरी आपल्याला भाजून घ्यायचे. परत एकदा झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. अगदी शिजल्यानंतर त्यांना बघा असे वरून पूर्ण असा कुरकुरीत झाल्यासारखे ते तुम्हाला तुमच्या लक्षातच येतात, अगदी फुलल्या जातात ते. आणि बघा याच पद्धतीने असे आपल्याला सर्व भाजून घ्यायचे आहेत. तर इथे बघा आपला हा चटपटीत चवीचा नाश्ता तयार झालेला आहे. इथे कुठेही सोड्याचा आपण वापर केलेला नाही किंवा जास्तीचं तेलसुद्धा वापरलेलं नाही. तर बघा आता तुम्हाला एक तोडूनसुद्धा मी दाखवते. अगदी याची जी आपण कणिक तयार केलेली आहे रवा टाकून ती अगदी खुसखुशीत अशी तयार होते. काही चटपटीत खावंसं वाटत असेल तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. इथे सोडा वापरलेला नाही किंवा जास्तीचं तेलही वापरलेलं नाही. घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये ही रेसिपी आपण तयार केलेली आहे. आणि इथे जे गव्हाचं पीठ आपण वापरलेलं आहे तर बघा तोडताना तुमच्या लक्षात येत असेल किती किती खुसखुशीत असं झालेलं आहे. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला रेसिपी खरंच आवडली का, उपयुक्त वाटली का, उपयुक्त वाटली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका आणि ही रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा छानशा रेसिपीसोबत नक्की भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.